मज्झिमा पटिपदा तथागतेन अभिसंबुद्धा चक्षुकरणे न्यायकरणे उपसमाय अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवत्तति. कतमाच सा भिक्खवे मज्झिमा पटिपदा तथागतेन अभिसंबुद्धा चक्षुकरणे न्यायकरणे उपसमाय अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवत्तति. अयमेव भिक्खवे अरियो अट्ठंगिको मग्गो सेय्यथिदं सम्मा दिट्ठी सम्मा संकप्पो सम्मा वाचा सम्मा कम्मंतो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सती सम्मा समाधी. अशाच प्रकारे भगवंतांनी आपल्याला आर्य अष्टांगिक मार्ग आपण मराठीमध्ये म्हणतो, अरियो अट्ठंगिको मग्गो भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितला. कोणत्या सुत्तामध्ये? सगळ्यात आधी धम्मचक्कपवत्तन सुत्त आपण बघू भविष्यामध्ये, धम्मचक्कपवत्तन सुत्त. आता जर कोणाला ह्या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर बुद्धांनी मध्यम पटिपदा सांगितलं आहे, मध्यम मार्ग सांगितलेला आहे, बरोबर. मग हा मध्यम मार्ग काय, जो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तुमचे डोळे उघडतो, तुम्हाला ज्ञान अर्जित करून देतो आणि तुम्हाला निब्बाणापर्यंत घेऊन जातो, तुमची दुःख मुक्ती करून देतो. कोणता मार्ग आहे मग हा? तर हा अरियो अट्ठंगिको मग्गो आहे. आर्य श्रेष्ठ असा अरियो अट्ठंगिको, आठ अंगांनी युक्त असा हा मार्ग आहे, बरोबर. मग त्याच्यामध्ये सम्मा दिट्ठी, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो, सम्मा वायामो, सम्मा सती आणि सम्मा समाधी येतं, बरोबर. ह्या आठ अंगांनी युक्त, जो ह्या आठ अंगांचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करतो, प्रॅक्टिस करतो, समथ विपश्यनेच्या माध्यमातून याला समजतो, तोच व्यक्ती खूप चांगल्या प्रकारे निब्बाणापर्यंत जाऊ शकतो. अरियो अट्ठंगिको मग्गाला आपण खूप चांगल्या प्रकारे बघणार आहोत. लवकरच आपण पालीचा कोर्स आणत आहोत, तुम्हाला साईडला माहिती मिळत असेल. सहा महिन्यांचा हा कोर्स आहे. आपण याच्यामध्ये पाली ग्रामरसोबत खूप साऱ्या महत्त्वाच्या सुत्तांचा अभ्यास करणार आहोत. दर रविवारी संध्याकाळी सातच्या दरम्यान हे आपलं लेक्चर असेल. एखाद तास मागे पुढे होऊ शकतं आणि एखाद जर हॉलिडे आला मध्ये तर तेव्हा सुद्धा आपण असं लेक्चर घेऊ शकतो. अशा प्रकारे हा उपक्रम आहे, हा सर्टिफिकेट कोर्स आहे. आता सध्याला या व्हिडिओमध्ये आपण बघू सम्मा वाचा आणि सम्मा आजीवो. खूप महत्त्वाचं आहे हे, शिलामध्ये येतं. आपण जितकं पण अरियो अट्ठंगिको मग्गो बघतो हे सील समाधी पय्य याच्यामध्ये डिवाइड झालेलं आहे, ठीक आहे. मग सम्मा वाचा काय आपण मागे बघितलं, ते थोडं रिवाईज करूया आणि मग सम्मा आजीवो काय हे आपण बघूया. त्याचबरोबर भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलं आहे की आपण ह्या प्रकारचे बिझनेस नाही केले पाहिजे, या पद्धतीने या व्यापारातनं आपल्या घरामध्ये पैसे नाही आले पाहिजे. अशा प्रकारे आपण बघूया. आधी बघू सम्मा वाचा म्हणजे काय. आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये पण बघितलं, मुसावादा शील तुटल्याने किती प्रकारचे भयंकर विपाक होतात, बरोबर, ते आपण बघितलं. सेम तसंच सम्मा वाचा, कदमाच भिक्कवे सम्मा वाचा मुसावादा वेरमणी पिसुणाय वाचाय वेरमणी फरुसाय वाचाय वेरमणी संपप फलापा वेरमणी आयंग वच्यते भिक्कवे सम्मा वाचा. बघा, खूप चांगल्या प्रकारे समजून घ्या. पंचशील पालन करत असताना मुसावादा म्हणजे फक्त खोटं बोलणं नाही होत, तर याच्यामध्ये येतं मुसावादा आहे, पिसुणा वाचा आहे, फरुसा वाचा आहे, संपप फलापा आहे. खूप चांगल्या प्रकारे समजून घ्या, ठीक आहे. मुसावादा म्हणजे खोटंच बोलणं, फक्त सारखं खोटं बोलणं खोटं बोलणं, त्यापासून दूर राहायचं आहे. नंतर पिसुणाय वाचाय, चुगली करायचं आहे, एखादी गोष्ट वाढवून चढवून सांगायची आहे, या उद्देशाने सांगायचं आहे की समोरच्याचं मन खराब होईल किंवा त्याला उकसवायला किंवा तो असं काहीतरी करून बसेल, बरोबर, त्याचं मन खराब होईल एका दुसऱ्या व्यक्तीप्रती. पिसुनाय वाचाय, तशा प्रकारची चुगली करणे. फरुसाय वाचाय, कठोरपणे कठोर शब्दामध्ये खूप मोठा आवाज करून कठोरपणे बोलणं, ठीक आहे. फरुसाय वाचाय. आणि संपप फलाफा, जिथे अजिबात धम्म सांगितलं जात नाहीये, काही माहिती सांगितली जात नाहीये, अशा प्रकारची फालतू बडबड करणं हे आहे संपप फलाफा. हुशार व्यक्ती, पंडित व्यक्ती ह्या गोष्टींना समजतो आणि याच्यापासून दूर जातो. जर अरियो अट्टंगिको मग्गाचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्याला आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात उतरवायचं आहे, तर सम्मा वाचा फार महत्त्वाची आहे. आणि हे शिलामध्ये येतं आणि याला पालन केल्याशिवाय निब्बाणाचा मार्ग मिळणार नाही किंवा एक कुश एक कुशल कर्म होणारच नाहीये. आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपण जर मुसावादा शील तुटलं तर कशा प्रकारे पेत लोकांमध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि याचे गंभीर परिणाम सुद्धा आहे, खूप वर्ष त्या ठिकाणी जावं लागतात. ठीक आहे, हे झालं आता सम्मा वाचा. हे नाही करायचंय, मग काय करायचंय आता? काय करायचंय? सुभाषित सुत्त पाहिलं आपण, एकदा रिवाइज करूया परत. सुभाषित सुत्त, आपल्याला मिच्छा वाचा जी आहे जी आपण बघितली ती सोडून आता आपल्याला सुभाषित व्हायचंय, त्याच्या विरुद्ध करायचंय, कुशल कर्म करायचंय, बरोबर. मग काय कुशल कर्म आहे? ते सुभाषित बनायचंय. कसं म्हणतात बा बुद्ध, चतुही भिक्खवी अंगेही समन्नागता वाचा सुभाषिता होती. मग न दुभाषिता अनवज्जाच अननुवज्जाच वियुनंग, अननवज्जाच वियुनंग, की जे हुशार लोक आहेत ना त्यांना हे चांगल्या प्रकारे समजून गेलेलं आहे की अशा प्रकारे आपण बोललं तर ते योग्य आहे, कोणी त्याची निंदा करत नाही आणि हुशार व्यक्ती त्यांची वाहवा करतात, प्रशंसा करतात. कसं? कतमेही चतुही इद भिक्खवे भिक्खू सुभाषितंगेव भासते नो दुभाषितंग. तो खूपच मृदू भाषेमध्ये बोलतो, कोमल भाषेमध्ये बोलतो, समोरच्याला आवडेल असं बोलतो, अशा पद्धतीने बोलतो. धम्मंगेव भासती नो अधम्मंग, फक्त धार्मिक गोष्टी करतो, एखाद्याचं मंगल होईल, एखाद्याचं कल्याण होईल, एखाद्याला काही मदत होईल हेच सांगतो. बाकीचं अधर्म, पाप, पाप गोष्टी, अकुशल कर्म, अ-, अकुशल गोष्टी अजिबात सांगत नाही. पुढे पियंगेव भासती नो अपियंग, तशी बोलण्याची पद्धत प्रिय असते, प्रेमळ असते, प्रेमळ पद्धतीने खूप प्रेमळपणे तो सांगतो. काही काही बोलत असेल, काही सांगत असेल, खूप त्याच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये एक गोडवा असतो असं. नंतर सच्चंगेव भासती न अलिकं, सच्चंगेव भासितंग, खरं बोलायचं आहे. आता खरं बोलायचं मध्ये हे पण येतं की समजा एखादी गोष्ट आहे त्याला शंभर टक्के जसं आहे तसं सांगणं, समोरच्याला एवढंच माहिती असणं पाहिजे म्हणून त्याला तेवढंच सांगितलं किंवा अर्धवट सांगणं, ठीक आहे, हे सुद्धा हे मुसावादामध्ये येऊ शकतं. म्हणून जसं आहे तसं पूर्णपणे सत्य सांगायचं अशी गोष्ट आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारे जो व्यक्ती ह्या चार गोष्टींना पाळतो त्याला सुभाषित म्हटलेलं आहे. मिथ्या वाचा आपल्याला सोडायची आहे आणि सम्मा वाचा करायची आहे, तर ही आहे सम्मा वाचा.
हुशार उपासक उपासकांनी याला खूप चांगल्या प्रकारे समजलं पाहिजे. हे असं तुम्हाला समथ विपश्यनेमध्ये मदत करणार आहे. आता आपण बघूया सम्मा आजीवो. सम्मा आजीवो काय? अरियो अट्टंगिको मग्गामध्ये सम्मा आजीवो पण येतं. आपल्या घरामध्ये जो पैसा येत आहे तो चांगल्या पद्धतीने येत आहे का, चांगल्या मार्गाने येत आहे का, आपण तो कसा कमावलेला आहे, आपण खूप चांगल्या प्रकारे कमवलेला आहे, कोणाला लुटलेला आहे, ठगलेलं आहे किंवा कोणाकडनं जबरदस्तीने पैसे काढलेले आहेत, कमिशन आपण घेतो तर खूपच मोठा कमिशन काढलेला आहे का, अव्वाच्या सव्वा भावामध्ये काहीतरी एखादी वस्तू विकलेली आहे का, समोरच्याला आपण गाफील केलेलं आहे का, हेच आपण बघूया की मिच्छा आजीवो काय आहे. आणि सगळ्यात आधी मग सम्मा आजीवोमध्ये काय येतं बघूया. मग बुद्ध म्हणतात कतमाच भिक्कवे सम्मा आजीवो. काय म्हणतात? इद भिक्कवे अरिय सावको मिच्छा आजीवं पहाय सम्मा आजीवेन जीवं कप्यति अयं उच्यते भिक्कवे सम्मा आजीवो. मिच्छा आजीवं पहाय, मिच्छा आजीवं, ज्या पद्धतीने तुम्ही जगत आहात, ज्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये पैसा येतोय, ज्या पद्धतीने तुमचं उत्पन्नाचं साधन आहे ते चुकीचं नसलं पाहिजे असं बुद्ध म्हणतात. मग चुकीचं कसं असेल आपण असं बघूया. एक सगळ्यात पहिले बुद्धांनी एक सुत्त सांगितलंय, वाणिज्य सुत्त, की ह्या ह्या बिझनेसमधून तुमच्या घरामध्ये पैसा आला नाही पाहिजे असं बुद्ध सांगतात. हे सगळ्यात पहिलं आहे. दुसरी गोष्ट कशी, कोणाला ठगून, कोणाशी खोटं बोलून, कोणाला मोठमोठ्या गोष्टी सांगून फसवून, कुठला तरी लोभ देऊन, कुठलं तरी काहीतरी सांगून किंवा अव्वाच्या सव्वा भाव लावून एक वस्तू शंभर रुपयाची आहे त्याला दोनशे तीनशे रुपयाला विकणं किंवा खूपच अनफेअर पद्धतीने बिझनेस करणं, अनफेअर पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये पैसे आणणं किंवा खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या घरामध्ये येणारा पैसा आपण बघायचा आहे. ठीक आहे, हे सुद्धा बघायचं आहे. मग आता बुद्ध म्हणतात की हे काही बिझनेस आहे, पाच प्रकारचे वाणिज्य आहे, वाणिज्य आहे, ते तुम्ही नाही करायचे तर कोणते आहेत बघू. बुद्ध म्हणतात पंचमा भिक्कवे वाणिज्या उपासकेन अकरणीया, उपासकांनी हे केलंच नाही पाहिजे. काय? कतमा पंच सत्त वाणिज्या, सत्त वाणिज्या, मनस वाणिज्या, मज्ज वाणिज्या, वीस वाणिज्या, एमेखो भिक्कवे पंच वाणिज्या उपासकेन अकरणीया. त्यांनी ह्या मार्गामध्ये गेलंच नाही पाहिजे, त्यांनी ह्या बिझनेसमध्ये गेलंच नाही पाहिजे, नाहीतर सरळ अपाय भूमी होईल. कसं बघा, मनस वाणिज्या, मनस मांस विकून मांसाच्या बिझनेसमध्ये आहे. आपण कालच एक धम्मपद अट्टकथा बघितली, पाणातिपाता वेरमणी, कशा प्रकारे तो व्यक्ती पक्षींना पकडायचा, पक्षींना विकायचा आणि त्यांना मारायचा, त्यांना बनवून खायचा, कशा प्रकारे त्याची गती झाली. खूप मोठा काळ त्यांनी अपायभूमीमध्ये काढला असेल, पण काही पुण्याच्या प्रतापाने परत ते जेव्हा भिक्षू झाले, मनुष्यमध्ये मनुष्य जन्मामध्ये आले, तरी सुद्धा त्यांना ते कम्म सुटलं नाही.
कशा प्रकारे हालत झाली, शरीरावरती मोठे मोठे फोडे झालेत, किती मोठा त्रास झाला, आपण कालच्या स्टोरीमध्ये बघितलं. म्हणून मंस वाणिज्य, मांसाच्या बिझनेसमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली सुद्धा आपल्याला या बिझनेसमध्ये उतरायचं नाहीये. पाच प्रकारचे बिझनेस करू नये बुद्ध सांगतात. कुठले? मनसंग, मनसंग मांसाच्या मीटच्या बिझनेसमध्ये इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली, एक तर स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं, स्वतःचा बिझनेस उघडणं ज्याच्यामध्ये आपण मांस विकलं जातंय डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली. आपण एखाद्या अशा कंपनीमध्ये काम करतोय जी मांसाचा बिझनेस करतोय, इम्पोर्ट एक्सपोर्ट असेल, काहीतरी असेल, बरोबर, तिथे मांस विकले जातंय, मांसाचे पदार्थ विकले जात आहेत त्या ठिकाणी, ठीक आहे. मग दुसरं आहे सत्त, सत्त वाणिज्य, सत्त वाणिज्य, सत्व म्हणजे काय? प्राणी, बरोबर, बरोबर, ज्या, ज्याच्यामध्ये जीव आहे त्याला विकणं. मी कॉलेजमध्ये असताना मला कुत्र्यांची खूप आवड होती समजा, तर मला असा विचार आला की का नाही मी एक कुत्र्यांचं शॉप उघडू किंवा मी माझ्या घरीच माझ्या मागच्या गार्डनमध्ये मी कुत्र्यांसाठी शेड बनवू वगैरे. कॉलेजमध्ये असताना सतरा अठरा वर्षाच्या सुरुवातीला तेव्हा. पण जेव्हा मला कळलं की नाही, बुद्धांनी हे नाही सांगितलंय, ठीक आहे, तर अजिबात नाही, तर आपल्याला कुठल्याच प्राण्याचा बिझनेस करायचा नाहीये, बरोबर. कुत्रा मांजर असेल किंवा खूपच चांगले कुत्र्याची ब्रीड असेल तर आपण ते विकतो, किंवा मग इतर प्राणी असतील वेगवेगळे, तर अ-, अशा प्राण्यांच्या बिझनेसमध्ये यायचं नाहीये, त्यातून येणारा पैसा आणि आपलं घर चालवायचं नाहीये असं बुद्ध सांगतात. याचे काही विशिष्ट कारणं असतील जे आपल्याला धम्मपद अट्टकथा किंवा जातक अट्टकथामध्ये अजून चांगल्या प्रकारे समजता येईल, बरोबर. पहिलं आहे मांस. मांसाच्या बिझनेसमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली नसलं पाहिजे. त्याचबरोबर एखाद्या प्राण्यांचा, कुठल्याही प्रकारचा प्राणी असेल, ठीक आहे, त्याच्या बिझनेस, त्याच्या विक्रीमध्ये, सेलिंगमध्ये, बाईंगमध्ये आपल्याला जायचं नाहीये, इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली. मग आहे वीस, वीस वाणिज्य, वीस अशा खूप साऱ्या गोष्टी आहे इलिगल, ज्या ठिकाणी विष विकलं जातं, विष म्हणा किंवा ड्रग्ज म्हणा, काहीतरी विकलं जातं, त्याच्यामध्ये सुद्धा आपलं डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली इन्व्हॉल्वमेंट नसलं पाहिजे. तिकडनं येणारा पैसा आपल्या घरामध्ये आला नाही पाहिजे किंवा बाहेर पण आपण खर्च नाही केला पाहिजे, अजिबात तिकडनं आपलं उत्पन्न आलंच नाही पाहिजे, उत्पन्नाचं साधन ते नसलंच पाहिजे, अशा प्रकारे. मग आहे मज्ज वाणिज्य. मज्ज म्हणजे काय? दारू किंवा अशी एखादी वस्तू ज्याने नशा येतो, ज्याने आपण ठिकाणावरती नसतो. मग दारू असेल, मग इतर काही पदार्थ असतील, सिगरेट असेल, वगैरे वगैरे असतील, की ज्या गोष्टींपासून आपल्याला प्रमादठाणा उत्पन्न होतं, पमादठाणा उत्पन्न होतं, होशमध्ये नसतो, अशा सगळ्या गोष्टींमध्ये मग डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली. मग म्हणतील सर मी तर अशा कुठल्याच बिझनेसमध्ये नाहीये, पण मी कधी कधी घेतो. अरे मग काय फायदा? पंचशिलाचं पालन करत असताना सुरा मेरे मज्ज खूप चांगल्या प्रकारे पालन करायचं आहे आणि अशा कुठल्याच बिझनेसमध्ये आपल्याला राहायचं नाहीये. हे खूप महत्त्वाचं आहे उपासकांनो, उपासिकांनो. आपण अशा कुठल्या बिझनेसमध्ये आहोत का जिथे आपण ह्या सगळ्या गोष्टींना डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपण कॉन्ट्रीब्यूट करतोय? इथे असा जॉब करून, इथे असं कामं करून आपल्या घरामध्ये उत्पन्न येतंय का, हे आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. नंतर सत्थ वणिज्जा. सत्थ म्हणजे काय? शस्त्र, एखादं शस्त्र, ठीक आहे. मग आता हे खूप चांगल्या प्रकारे समजलं पाहिजे, ठीक आहे, की आपण अशा बिझनेसमध्ये आहे का जिथे अशा प्रकारे इलिगल ॲक्टिव्हिटीज होत आहेत, इलिगल ॲक्टिव्हिटीज होत आहेत. मग अशामध्ये आपण आहोत का? अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये पैसा येतोय का? हे आपण खूप चांगल्या प्रकारे समजलं पाहिजे. या एकूण पाच बिझनेस आहे, पाच व्यक्ती, पाच बिझनेस आहे, पाच प्रकारचे उत्पन्नाचे साधन आहे ज्याच्यामधून आपल्या घरामध्ये पैसा नाही आला पाहिजे. आणि त्याचबरोबर कोणाला ठगायचं नाहीये, कोणाला लोभ द्यायचा नाहीये. शंभरची वस्तू दोनशेला विकली असं जर आपण काही विकत असाल तर समोरच्याला इतकं पण असं काही विकायचं नाहीये की अव्वाच्या सव्वा भावामध्ये लावलेलं आहे, तिथं वीस रुपये कमिशन पाहिजे तिथं पन्नास रुपये कमिशन काढलेलं आहे, म्हणजे तुम्ही त्याला योग्य भाव दिला नाहीये, तुम्ही त्याला लुटलेलं आहे असं पण आहे. चांगल्या पद्धतीने बिझनेस करा, खूप चांगल्या पद्धतीने घरामध्ये पैसा येऊ द्या असं बुद्धांचं म्हणणं आहे. तेच तुमची सम्मा आजीव आहे असं बुद्ध म्हणतात. अनवज्जानी कम्मानी, बरोबर, अनवज्जानी हे नाही सांगितले करायचं, घरामध्ये जे उत्पन्न येत आहे अशा पद्धतीने नाही आलं पाहिजे असं बुद्ध सांगतात. मित्र हो, अशाच प्रकारे आपण थोडक्यामध्ये सम्मा आजीवो आणि सम्मा वाचा बघितली. सम्मा वाचा आपण एक पूर्ण त्याच्यावरती चॅप्टर घेतलं, एक पूर्ण त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला. कालचा व्हिडिओ होता पाणातिपाता शील तुटल्यामुळे होणारे भयंकर विपाक आपण काल बघितलं. आणि ह्या जे दोन गोष्टी आहेत ना, सम्मा वाचा आणि सम्मा आजीवो, हे आपल्या खूप जवळचे आहेत. एक तर आपल्या घरामध्ये कसा पैसा येतोय ते महत्वाचं आहे आणि दुसरं आपण कसं बोलतोय हे खूपच महत्वाचं आहे. म्हणून हे समजणं फार महत्वाचं होतं. हे वाणिज्य सुद्धा मी कालच घेणार होतो, पण अजून थोडा व्हिडिओ मोठा झाला असता, म्हणून या ठिकाणी आपण सम्मा आजीवो आणि सम्मा वाचा घेतलेला आहे. तुम्हाला याच्यावरती काही प्रश्न असतील तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या खाली आम्हाला कमेंटमध्ये विचारा आणि खूप चांगल्या प्रकारे आपण याला समजून घेऊ. आपलं जीवन खूप चांगल्या पद्धतीने आपण जगूया, खूप चांगल्या पद्धतीने बुद्धांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करूया, कुशल कर्म करूया. अशाच प्रकारे आपण सगळे आलात, आपण हा व्हिडिओ बघितला, आपल्याला व्हिडिओ छान वाटत असेल, फायद्याचा वाटत असेल, काहीतरी नवीन शिकायला मिळत असेल तर नक्कीच हा इतरांपर्यंत सुद्धा शेअर करा. लवकरच आपण पालीचा कोर्स आणत आहोत, तुम्हाला साईडला माहिती मिळत असेल. सहा महिन्यांचा हा कोर्स आहे. सहा महिन्यांच्या कोर्सची याची हजार रुपये फी आहे. फक्त सहा महिन्यांचा कोर्स हजार रुपये फी आहे. फ्री फी ही नामात्र आहे, कारण की सगळ्यांना एक सिरियसनेस यावा म्हणून आज कोणी येतंय उद्या कोणी येत नाहीये ह्या हिशोबाने सुद्धा आहे. आपण याच्यामध्ये पाली ग्रामर सोबत खूप साऱ्या महत्त्वाच्या सुत्तांचा अभ्यास करणार आहोत. दर रविवारी संध्याकाळी सातच्या दरम्यान हे आपलं लेक्चर असेल. एखाद तास मागे पुढे होऊ शकतं आणि एखाद जर हॉलिडे आला मध्ये तर तेव्हा सुद्धा आपण असं लेक्चर घेऊ शकतो. अशा प्रकारे हा उपक्रम आहे, हा सर्टिफिकेट कोर्स आहे. याला कुठल्याच वयाची आणि शिक्षणाची अट नाहीये. तुम्हाला छान प्रकारे वाचता लिहिता येत आहे आणि अभ्यास करायची तुमची इच्छा आहे ना, तर नक्कीच याच्यामध्ये ॲडमिशन घ्या. खूप फायदेशीर आहे, खूप फायदा होईल ह्या गोष्टीचा.
आणि त्याच प्रकारे घराघरामध्ये आपल्याला पाली पोहोचवायची आहे. घराघरामध्ये फक्त नमोतस्त पाठ करून होणार नाहीये, त्याचा अर्थ कळला पाहिजे, ती भाषा आपण जपली पाहिजे, आपला धम्म त्याच्यामध्ये आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. मित्र हो, खूप चांगल्या प्रकारे पाली शिका, घराघरामध्ये पाली शिका, इकडनं शिका किंवा कोणा दुसरीकडनं शिका, पण नक्कीच पाली भाषा शिका. आज आपण धम्म चर्चा करून, धम्म साकच्छा, धम्म श्रवण करून जे काही पुण्य कमवलं आहे त्या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांच्या पारामी पूर्ण हो. साधू साधू साधू.